सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज प्रभागनिहाय आरक्षण सोडत संपन्न झाली आहे. एकूण वीस प्रभाग आणि अठ्ठ्याहत्तर वॉर्डसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली. आज निघालेल्या आरक्षण सोडतीमध्ये अठ्ठ्याहत्तर वॉर्डपैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्ठ्याहत्तर जागा आहे, सेव्हन्टी एट जागा, त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आरक्षण निश्चित सोडत आज या ठिकाणी बालगंधर्व नाट्यगृह मिरज या ठिकाणी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त आणि तिन्ही शहरातील मोठ्या संख्येने नागरिक तसेच माजी महापौर, नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये अगदी शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडली.